पैठणीच्या थाटात सजलेले गणपती बाजारात दाखल. गणेशोत्सवाच्या आतुरतेनं वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळं आकर्षण ठरलंय. येवल्यात पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराय बाजारात दाखल झाले आहेत. पैठणीचे वस्त्र परिधान केलेल्या आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मने जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक डिझाईन आणि पैठणीच्या रंगबेरंगी झळाळीमुळे हा बाप्पा भक्तांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे.
माझं नाव हितेश भावसार. आमचं बाप्पा आर्ट हे येवल्यात 3-4 वर्षापासून आम्ही काहीतरी येवल्यात करत आलो आहे. वस्त्रामध्ये आम्ही शक्यता तर वस्त्रातच आमचे जास्त मूर्त्या तयार करण्याचे हे राहतं. यावेळेस जरा POP बंदी लेट उठल्यामुळं आम्हाला माल कमी प्रमाणात तयार करायला भेटला आहे. तर मालाची यावेळेस किमतीतसुद्धा थोडा वाढ होईल राहील 30 ते 25%.
प्रसिद्ध येवल्यातली पैठणी आपण बघू शकतो की आम्ही या ठिकाणी गणपतीला यावेळेस फेटा, पितांबर, शेला पैठणीचा दिलेला आहे. तसंच आम्ही शारदाच्या गणपतीला शारदेला आम्ही पैठणीची साडीसुद्धा आम्ही या ठिकाणी नेसलेली आहे. आपण बघू शकता की येवलेकरांसाठी आम्ही युनिक काहीतरी नवीन या ठिकाणी आणलेलं असून की येवलेकरांसाठी आम्ही जगप्रसिद्ध येवल्याच्या पैठणीपासून बनवलेले पितांबर आणि फेटा यावर्षी आपल्या गणपती बाप्पाला तयार करून सजवलेला आहे.